श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुराण काळापासूनच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशीच्या दिवशी केले जाणारे हरतालिकेचे व्रताचे खूप मोठे महत्त्व आहे. हे व्रत करताना महिला शंकर आणि पार्वतीच्या मातीच्या मूर्तीची विधिवत पूजा करतात आणि उपवास करत असतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाची प्रगती आणि समृद्धीसाठी हरतालिकेचं व्रत खूप महत्त्वाचं आहे असं मानलं जातं. hartalika व्रत हे कठीण व्रतांपैकी एक समजलं जातं. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पाणी आणि अन्नाशिवाय उपवास करतात. अविवाहित मुलीही हे व्रत करत असतात. असं मानलं जातं की भगवान शिव आणि माता पार्वतीच्या कृपेने अविवाहित मुलींना योग्य वर मिळतो आणि अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून या दिवशी उपवास करत असतात. यावर्षी hartalika पूजेचा मुहूर्त हा सकाळी 6 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत असणार आहे. वेळ हा 2 तास 31 मिनिटांचा असणार आहे. तृतीया तिथी ही 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल आणि तृतीया तिथीची समाप्ती ही 6 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता संपेल. hartalika व्रत उद्या म्हणजे 6 सप्टेंबरला या दिवशी भगवान शिवाने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले होते, त्यामुळे विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचे आहे. हरतालिकेचं व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे. या दिवशी आपण आपल्या घरातील जे काही दोष आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आपण जर पूजा केली, अर्चना केली, काही उपाय केले तर त्याचे चांगले फायदे आपल्याला मिळू शकतात. hartalika व्रताची पूजा विधी, त्यामध्ये तुम्हाला hartalika व्रतामध्ये गणेश, शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. सर्वप्रथम मातीपासून 3 मूर्ती बनवतात आणि टिळक लावून गणेशाला दुर्वा अर्पण करतात. त्यानंतर भगवान शंकराला फुलं, बेलपत्र अर्पण करतात आणि नंतर माता पार्वतीला जे शृंगाराचं साहित्य असतं तर ते सर्व अर्पण करत असतात. त्यानंतर गणेशाची आरती, कथा वाचून मग शिव आणि पार्वतीची आरती आणि नैवेद्य तुम्हाला नंतर दाखवायचा असतो. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हे पूजन करायचं असतं. आणि हरतालिकेच्या पूजनामध्ये सर्वांनाच माहीत आहे की आपण जी मातीपासनं म्हणजेच वाळूपासनं जे शिवलिंग तयार करत असतो तर त्यावरती आपण 5 प्रकारच्या झाडांची पानं अर्पण करत असतो. मग ती कोणतीही असू शकतात. तुमच्या मनाने तुम्ही ही 5 प्रकारची झाडांची पानं अर्पण करायची आहेत.
त्यामध्ये दुर्वा ह्या असाव्याच, त्याचबरोबर आंब्याचं पान, सीताफळाचं पान, त्याचबरोबर लिंब, बोर, तुमच्याकडे आजूबाजूला जी झाडं असेल, रुईचं पान, हे जी झाडं आहेत ना तर त्यांची जी पानं आहेत तर ती तुम्ही या शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचे असतात आणि अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हे उपाय करायचे असतात. आता उद्या शुक्रवार आहे, hartalika आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी असतात आणि ह्या अडचणी दूर करण्यासाठीच आपल्याला हरतालिकेच्या दिवशी हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात या तिथींना आंघोळीसाठी म्हणजेच पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करण्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या आजूबाजूला जर पवित्र नद्या असतील तर तिथे जाऊन आपण आंघोळ करू शकतो. याने आपल्या आजूबाजूची नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा हे जे काही दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते आणि त्याचबरोबर आपल्या घरावरती असणाऱ्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्याही दूर होत असतात. कारण आपल्या गरुड पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपले पूर्वज, आपले पित्र जे आहेत तर ते आपल्या अवतीभोवती असतात आणि ज्यावेळेस आपण आपल्या परमेश्वराचं नाव घेऊन आंघोळ करतो तर त्यावेळेस त्यांच्या आत्म्याला एक तृप्ती मिळत असते. तर त्यासाठीच आपल्या जीवनातला जो काही शत्रूंचा त्रास आहे, बघा प्रत्येकाच्या जीवनात कोणी ना कोणी शत्रू असतो आणि हा शत्रू कसं असतं आपल्याला ओळखू येत नाही, कारण आपल्यासमोर आपल्या तोंडावरती छान बोलतात पण मागे जाऊन अनेक प्रकारे वाईट त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल भावना असते. तर हे शत्रूंचा जो त्रास आहे तो दूर व्हावा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत, नकारात्मकता आहे तर ती दूर व्हावी यासाठीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या सकाळी काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. हरतालिकेची पूजा कशा पद्धतीने करायची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचबरोबर उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आता ही कोणती वस्तू टाकायची आहे तर ते बघा. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. आता हरतालिकेच्या पूजेचा जो मुहूर्त आहे तर तो सकाळी 10:30पर्यंत आहे, 6 वाजल्यापासून, तर त्यामुळे तुम्ही 10:30पर्यंत पूजाही करून घेऊ शकता. उठल्याबरोबर आपल्याला भगवान शिवशंकरांचं आणि त्याचबरोबर माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही ज्यावेळेस जाणार आहात तर त्यावेळेस गार, गरम, थंड कोणतंही पाणी तुम्ही घेऊ शकता, काही अडचण नाही. गार पाणी घेतलं तर अतिशय चांगलं, पण जर तुमच्या आजूबाजूला नदी असेल तर आवर्जून जाऊन तिथे स्नान करा, पण नाही शक्य तर आपल्या घरामध्ये तुम्ही आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकू शकता. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला त्या पाण्यामध्ये दोनच वस्तू टाकायच्या आहेत. एक तर म्हणजे अत्तर, तुमच्याकडे जे कोणतं अत्तर असेल, गुलाबाचं असू द्या किंवा मग मोगऱ्याचं असू द्या, आपण देवांना जे अत्तर लावतो बघा, तर ते अत्तर तुम्हाला थोडंसं घ्यायचं आहे एक आणि एक थेंबभर अत्तर तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर पुढची गोष्ट जी आहे तर ती म्हणजे खडे मीठ. तर आपल्या आजूबाजूची नकारात्मकता संपवावी यासाठी आपल्याला खडे मीठ त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने ह्या दोन वस्तू आहेत आणि ह्या दोनच वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा मग ओम नमो नारायणा यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर लगेच भगवान सूर्यदेवांना तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, अर्घ अर्पण करायचं आहे, अजिबात विसरू नका. कारण ज्यावेळेस आपला सूर्यग्रह मजबूत असतो तर त्यावेळेस आपलं सत्ता, वर्चस्व सर्व आपल्याला प्रदान होत असतं. तर त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात. तर या दोन वस्तू टाकून आंघोळ करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर आता जर तुमच्याकडे अत्तर नसेल तर काय करावं, तर तुम्ही गुलाबजल टाकू शकता. प्रत्येकाच्या घरात गुलाबजल असतंच, तर हे गुलाबजलसुद्धा तुम्ही त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने ह्या ज्या वस्तू आहेत दोन, तर त्या टाकून आंघोळ करा आणि परमेश्वराचं नाव घेऊन आंघोळ करा, भगवान शिवशंकरांचं आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचं, माता पार्वतीचं ध्यान करून आंघोळ करा. बघा नक्कीच ज्या काही पैशांच्या अडचणी, पितृदोष, वास्तुदोष आहे तर ते दूर होईल आणि त्याचबरोबर आपल्या परमेश्वराची आपल्या घरावरती कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.